हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये चार महत्त्वाचे अपडेट्स आपल्या समोर आलेले आहेत. त्या चारही अपडेट्सवर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणल्यावर पुणे जिल्ह्यामध्ये जे काही एकशे शहाण्णव खाजगी संस्थेवरच्या जागा रिक्त आहेत त्याचा संपूर्ण डिटेल्स आपल्याला आलेली आहे. म्हणजे कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा रिक्त आहेत, त्या कोणत्या विषयाकरिता रिक्त आहेत, त्या संदर्भामध्ये कोणत्या शाळेमध्ये किती जागा रिक्त आहेत त्याची एक डिटेल यादी आलेली आहे. त्या यादीवरती आपण डिस्कशन करणार आहोत. त्याच्यासोबत गडचिरोली जिल्ह्याची जी वॅकन्सी आहे ती आपल्या समोर आलेली आहे, त्याविषयी आपण बोलणार आहोत. त्याच्यासोबतच मागच्या व्हिडिओमध्ये जो काही मी शिक्षक भरतीचा पूर्ण आराखडा दिला होता व्हीसीचा हवाला देऊन, तो अगदी खरा आहे. याला दुजोरा देणारा एक पत्र पुणे शिक्षण अधिकाऱ्यांचं तेही आपल्या समोर आलेलं आहे, तेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि चौथी अपडेट म्हणल्यावर जे काही महिला उमेदवार आहेत जे की या शिक्षक भरतीमध्ये सहभागी आहेत त्यांना की नॉन क्रिमिलेअर लागू आहे, त्या नॉन क्रिमिलेअरच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा जी आर आज अकरा जानेवारी रोजी शासनाने काढलेला आहे, त्या संदर्भात आपण डिस्कशन करणार. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जे काही लेटेस्ट अपडेट आहे ते मी व्हिडिओच्या माध्यमातून अपलोड करतच असतो. जर तुम्ही ते माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जात जाईल. सर्वात पहिल्यांदा जे गडचिरोली जिल्हा आहे त्या गडचिरोली जिल्ह्यामधून एक बातमी आपल्या हातामध्ये आलेली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या तीनशे वीस जागा रिक्त असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. या बाबतीमध्ये एक बातमी दैनिक वर्तमानपत्र लोकमतनेही आपल्या वर्तमानपत्रामध्ये छापलेली आहे, जी की मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. याशिवाय देखील अजून या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या जागा वाढण्याची शक्यताही आहे आणि यामध्ये अजूनही खाजगी शाळा सहभागी नाहीयेत, म्हणजे खाजगी शाळांचा आकडा हा वेगळाच असणार आहे. याच्याशिवाय मी जो मागचा व्हिडिओ बनवला होता की व्हीसी मध्ये ज्या काही घटनांचा आढावा घेण्यात आलेला होता, ज्या काही गोष्टींवर चर्चा झाली होती, त्यामधून भरतीचा एक कार्यक्रम त्या लोकांनी आखलेला होता. त्यासाठी आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं ऑथेंटिक असं पत्र नव्हतं, तरी देखील आपलं आपले जे विश्वसनीय सूत्र आहे त्यांच्या हवाल्याने आपण जी माहिती दिलेली होती ती माहिती अगदी शंभर टक्के खरी आहे. त्याला पुरावा म्हणून मी आपल्यासमोर एक पत्र सादर करत आहे, जो की पुण्याचे जे माध्यमिक शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी अगदी सेम टू सेम तोच आराखडा असलेला आहे एक पत्र सर्वांना दिलेलं आहे. त्याच्यानुसार शिक्षक भरतीचा कार्यक्रम हा मी सांगितलेला जो मागचा व्हिडिओ होता त्या तारखेप्रमाणेच होईल असं यावरून तरी स्पष्ट होते. आजच्या व्हिडिओचा तिसरा मुद्दा म्हणल्यावर जे काही महिला उमेदवार आहेत की ज्यांना नॉन क्रिमिनल लेअर लावणं आवश्यक आहे त्या लोकांच्यासाठी नॉन क्रिमिनल लेअरच्या बाबतीमध्ये एक नवीन नियम जी आरच्या माध्यमातून काढलेला आहे आणि तो नियम असा, यापूर्वी महिला जर का विवाहित असेल तर पतीकडचे उत्पन्न लक्षात घेऊन त्याच्यासाठी नॉन क्रिमिनल लेअर दिला जायचं, परंतु यावेळेस जेव्हा फॉर्म भरला आहे त्याच दिनांकाची सद्यस्थिती लक्षात घेऊन तिचे जे नॉन क्रिमिनल लेयरचे प्रमाणपत्र आहे ते ग्राह्य धरल्या जाणार आहे. म्हणजे हे त्या महिलांना याचा फायदा होईल की ज्यांची फॉर्म भरला त्यावेळेसची वैवाहिक स्थिती ही अविवाहित होती आणि नंतर त्यांचं लग्न झालंय आणि लग्न झाल्याच्या नंतर देखील त्यांना पतीकडचं नॉन क्रिमिनल लेअर देण्याची आवश्यकता नाही. त्यांनी पतीकडचं जरी लावलं तरीही ते ग्राह्य धरल्या जाणार आहे. या संदर्भामधलं हे शासनाचा अकरा जानेवारीचा जी आर आहे. आणि या व्हिडिओचा शेवटचा पॉईंट म्हणल्यावर जे की पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये एकशे शहाण्णव या खाजगी संस्थेच्या जागा रिक्त आहेत. त्या कोणत्या शाळेमध्ये आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी आहे आणि कोणकोणत्या विषयांकरिता आहे, त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे पुणे जिल्हा परिषद आणि पुणे शिक्षण विभाग माध्यमिक रिक्त पदांचा अहवाल तपशील इयत्ता नववी ते दहावी हे आपल्यासमोर दिसत आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हटल्यावर एकशे तेवीस या शाळा आहेत किंवा संस्था आहेत ज्यांच्यामध्ये एकशे शहाण्णव पदे ही रिक्त आहेत, त्यांचा पूर्ण तपशील या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसतच आहे. तो मी पूर्ण वाचून दाखवणे शक्य नसल्यामुळे किमान मी स्लोली स्किप करत आहे, तुम्ही तो वाचत चला. या ठिकाणी तुम्हाला जर का दिसत असेल की एक नंबरला जुन्नर जो तालुका आहे त्यामध्ये पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे आणि शाळेचे नाव व पत्ता सरदार पटेल हायस्कूल पुणे मराठी माध्यमासाठी आणि विषय B S C B Ed आणि नववी ते दहावीकरिता एक जागा रिक्त आहे असं त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे या संपूर्ण शाळांचा तपशील आणि त्या ठिकाणी असलेल्या माध्यमासाठी जागा आणि त्या माध्यमासाठी लागणारी जी काही शैक्षणिक पात्रता आहे तीही आपल्यासमोर दिसत आहे. ते पूर्ण वाचून दाखवणे माझ्याने शक्य नाही आहे आणि मी तसं केलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तसं न करता त्याच्यामुळे आपण कृपया काय करावे की हा व्हिडिओ चालत असताना याला पॉज करून हे जे जागा आपल्याला दिसत आहेत ते व्यवस्थितपणाने वाचून घ्याव्या आणि ज्या काही वीस शाळांची आपल्याला निवड करायची आहे त्या वीस शाळांपैकी आपल्या कॅटेगरीसाठी किंवा आपल्या विषयासाठी जीही जागा या ठिकाणी तुम्हाला लागू पडत असेल ती जागा नोट डाऊन करावी, जेणेकरून मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या लक्षात असेल की आपल्याला किमान वीस शाळा या उतरत्या क्रमाने निवडायच्या आहेत जे की आपल्या कॅटेगरीसाठी किंवा आपल्या विषयासाठी आपल्यासमोर असतील. अशाच प्रकारे जे काही दुसरे जिल्हा परिषद असेल किंवा दुसऱ्या खाजगी संस्था असेल त्याही शाळांची ज्या ज्या वेळेस वॅकन्सी आपल्यासमोर येईल त्यावेळेस मी अशाच प्रकारे सर्वप्रथम तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतच राहील. आपल्यासमोर सगळंच तालुके, सगळेच गावे आणि सगळ्याच प्रकारच्या शाळा या ठिकाणी दिसत आहेत. आपल्यासमोर दिसत असेल संस्कृत विषयासाठी असेल, मराठी, गणित, विज्ञान, हिंदी सर्वच विषयांसाठी हे जे विषय शिक्षकांची भरती आहे ती केली जाणार आहे आणि त्याची वॅकन्सी ही आपल्यासमोर दिसत आहे. यावरून आपण फायनल आकडा असा काढू शकतो की एकशे तेवीस या खाजगी शाळा आहेत आणि त्यांच्यामध्ये एकशे शहाण्णव या जागा आहेत.
ज्या की रिक्त आहेत. मित्रांनो, याच प्रकारे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जी काही वॅकन्सी निघणार आहे त्या वॅकन्सीची सर्वात पहिल्यांदा आणि सर्वात ऑथेंटिक अशी माहिती मी पूर्ण विस्तारानिशी तुमच्यासमोर घेऊनच येणार आहे. आणि आशा करतोय की हे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला नक्कीच आवडलेलं असेल. अशाच प्रकारचे पुढे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझा चॅनल जर का अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावा.